नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहता Maharashtra Jivan News. सध्या मे महिना आहे आणि लागलीच जून महिन्याची चाहूलसुद्धा लागत आहे. जून महिना सुरू होतात, शाळा सुरू होतात, परंतु शाळापूर्व तयारीचा मेळावा इथं मोठ्या दिमाखात पार पडलेला आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था मुरुड अर्थात DIET यांच्या वतीनं हा मेळावा विभागीयस्तरीय घेतलेला आहे आणि या मेळाव्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅडम, हा जो मेळावा घेतलेला आहे, नेमका हा मेळावा कशा संदर्भात आहे आणि या मेळाव्यामार्फत आपल्याला काय साध्य होईल असं वाटतं?
Latur, Nanded आणि Dharashiv असा हा तिन्ही जिल्ह्याचा मिळून लातूर जिल्ह्याला हे यजमानपद मिळालेलं आहे. आणि DIET आमचे संचालक मोरेजी आणि दोन्ही जिल्हा परिषदचे CEO जे आहेत लातूरचे आणि Dharashiv आणि यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. याचा मुख्य उद्देश म्हणजे शाळेच्या पूर्वी जी तयारी करून घ्यायची आहे आणि पहिल्यांदा मुलं जे शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या येणार आहेत त्यांची क्षमता बांधणी करणे, त्या क्षमता बांधणी करताना विविध गोष्टी या सगळ्या त्यांना आकलन करून त्या जास्तीत जास्त शाळेमध्ये सगळे प्रवेश करणे आणि एकंदरीतच जॉयफुल जे एज्युकेशन असतं त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करणं आणि शिक्षणासोबतच जे सामाजिक अनेक उपक्रम आहे, जसं आता लातूरमध्ये आम्ही सीड बॉल्स करणार आहोत, झाडांची प्रत्येक मुलाला एक छोटं रोपटं देऊन पहिलं पाऊल जेव्हा होईल तेव्हाच ते झाडासोबतच होईल, तर अशा काही गोष्टीसुद्धा या ठिकाणी प्रमोट करणार आहोत आणि पुढच्या वेळेस त्यांच्या वाढदिवसाबरोबरच झाडाचा वाढदिवस मुलं साजरा करतील. तर असे नवीन नवीन उपक्रम अभ्यासासोबतच आणि लाईफ लेसन्स जे म्हणतो, जसं बँकेत गेल्यावर अर्थकारण करणं, शिकणं, म्हणजे छोट्या छोट्या भाकरी आणि जर चूल कशी पेटवायची हे कळलं तर कसं आपल्याला स्वयंपाक आणि आपल्या उपजीविकेचं साधन आपल्याला करता येईल, असे छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा पूर्ण वर्षभर अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत. आणि यामध्ये सर्व तिन्ही जिल्ह्याचे जे BEOs आहेत आणि सर्व यंत्रणा आहेत हे अत्यंत उत्साहाने यामध्ये या कार्यशाळेत सहभागी झालेले आहेत.
नक्कीच. तर आपल्यासोबत जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोलजी सागर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, आगामी येणाऱ्या काळामध्ये काय प्रोग्राम आपण केलेला आखलेला आहे आणि कशा पद्धतीने ही शिक्षण योजना राबवण्याचा आपण ठरवलेलं आहे?
हे जे प्रोग्राम आहे ते नेहमी सुरू राहणार आहे आणि हे फक्त कार्यक्रमसाठी नाही, आम्ही वेगवेगळ्या यंत्रणामार्फत आणि वेगवेगळ्या संस्थामार्फत आम्ही पूर्वतयारीचं नियोजन केलेलं आहे. आणि स्पेशली अंगणवाडीमध्ये जिथे आम्ही वेगवेगळ्या प्रकाराची पूर्वतयारीसाठी आम्ही नियोजन करतो आहे आणि आता 86 अंगणवाडीमध्ये हे कार्यक्रम सुरू आहे, जिथे आम्ही समुपदेशन, पोषण, शिक्षण हे सगळी सुविधा प्रोव्हाइड करतो आहे आणि ते पण एक पूर्वतयारीसाठी एक त्याचा एक भाग आहे. त्याचबरोबर शिक्षण विभागामध्ये त्यांच्यामार्फत आम्ही पिअर लर्निंगचा एक प्रोग्राम राबवला आहे, जिथे 8th स्टँडर्डची स्टुडंट्स ते येतात अंगणवाडीमध्ये आणि मुलांना ते शिकवतात त्यांची त्यांची भाषेमध्ये. ते एक अशा एक वेगवेगळे प्रकारातून आम्ही एक पूर्वतयारीचं नियोजन केलेलं आहे जिल्ह्यामध्ये.
नक्कीच. मॅडमसाठी एक शेवटचा प्रश्न. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था मुरुड अर्थात DIET इथं जेव्हापासून डॉक्टर भागीरथी गिरी मॅडम यांनी पदभार स्वीकारला आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल होताना दिसत आहेत, वेगवेगळे प्रशिक्षण, वेगवेगळे नियोजन आखले जात आहेत, त्याबद्दल त्यांना कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल आपण?
नाही, खरं तर हा एक चांगला अनुभव आहे की शाळेतल्या मुलांसोबतच सगळे जे BEOs आहेत, शिक्षण विस्तार अधिकारी आहेत, शिक्षक आहे, यांच्यासाठी कॅपॅसिटी बिल्डिंग करणे आणि डाएटचा खरा उद्देश साध्य करणं. वर्षभर मॅडम अजून चांगले उपक्रम राबवतील आणि माझा वृक्षाचा कार्यक्रमही 100% हाच संकल्प हाच सिद्धी, म्हणजे झाड लावायचं जगवायचं आणि वाढदिवस साजरा करायचा सिद्धी पण अशा प्रकारे त्या राबवतील आणि पुढच्या वर्षी माझ्याचकडून सत्कार पण स्वीकारतील अशी मी अपेक्षा करते.
नक्कीच, तर अत्यंत सुंदर असे विचार जिल्हाधिकारी मॅडमनी मांडलेले आहेत. जिल्हाधिकारी मॅडमच्या स्वप्नातलं Latur घडलं पाहिजे. सर, Dharashiv Latur असेल तो आपलाच भाग आहे. ज्या पद्धतीने लातूरमध्ये असे उपक्रम राबवले जातात त्या पद्धतीने धाराशिवमध्ये काही आपली संकल्पना आहे का?
Dharashiv जिल्ह्यामध्ये सुद्धा शिक्षण विभाग आणि DIET जे विभाग आहे त्याही दोघांनी मिळून आणि जिल्हा परिषदे समितीने त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम लावले जात आहे. आता शिक्षणाचे जे सत्र आहे ते सुरू होत आहे. याच्यानंतर ह्यांना अजून काय जास्त वाढ देता येईल आणि याच्यामध्ये विविध आम्ही आताही सांगितलं की विविध नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, ते जितनेरे साहेबांनी पण त्याची इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. ते आमच्या तराफून बरेच मीटिंग्ज आणि याची नियोजनसुद्धा झालेलं आहे आणि ते पुढच्या काळात ते तुम्हाला दिसेल.
नक्कीच, तर खऱ्या अर्थानं हे शिक्षण राबवलं पाहिजे. नुसतं बे एक बे नाही तर बे एक बे तू बोर्ड न करता त्यांना स्वभावातून त्यांच्या पूर्णतः शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे आणि त्यांना दिलेलं शिक्षण हे खऱ्या अर्थानं अनुभवातलं असलं पाहिजे, असंही जिल्हाधिकारी मॅडमनी इथं बोललेलं आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळे सह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.